तर जाता जाता मित्रांनो, ह्या आहे आमच्या सुटीची शाळा. पोचलो फायनली.
होय?
हा
लय गाय झाली का रे लग्नाची?
कोणाला
चुल मांडा म्हणते या काम सांग.
चला शिटी आला बघा शाळेतनं. नवरी बाय आली, नवरी बाय आली.
घेतलं की जाते या.
उचल उचल, काय झालंय तिला बघू दे मला. जा आण उचल. काय झालंय, काय झालंय, कुणी काय केलं केलं तिला? आण आण इकडे इकडे वर आण, वर आण, वर आण.
सपका वाटलं का पोरीला धरून?
हा, त्या गोळ्या संपल्या तर त्याला तीच पॅकेट
हा एवढा त्रास देतात का मम्मीला? आण इकडे वर
बावळट रे काय बघते हा?
आण, इथं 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 वर ठेव. ऐ इथं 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 आणून ठेव. आंघोळ घातली असं बाहेर येऊन पडते. असं ठेव बरं खाली, खाली ठेव, मला बघू दे काय करते. ठेव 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 तू ठेव ठेव, बघू दे मला काय करते.
कपडे नाही अंगात.
उचल नाही घरात.
असं सपका दिला गप बसती माना मी.
रात्री मला एवढं बरं नव्हतं, उठा येत नव्हतं मित्रांनो. अशा दवाखान्यात गेलतो तर तरी चालेल, कारण की दवाखाना जरा चांगला आहे, औषध वगैरे देते चांगले. आणि माझं तेवढं झालं. सकाळी पांडूचा कॉल आला, बाप्पा तर रात्रीच म्हणत होता मी शंभूला घेऊन येतो भाऊ, मला काय दम निघा नाही. आणि शेवटी भाऊ आलाच बघा, त्याला काय दम निघतोय.
पण मी आलोय, पण मीच आजारी हो का. ह्याने आता मला औषध आणलं तर ही ही पैसे रे.
ती आला आणि झालं काय, ती म्हणत होता कालच माझं पण डोकं मला पण तुझ्यासारखंच व्हायला लागलंय, करमाळ्याला गेलोय ये म्हणलं.
होय,
आणि आता मी खाल्ल्या घरी गेलो, आलेल्या पांडूच्याकडे गेलता, पण म्हणलं ये मला न्यायला. मी म्हणलं नको, थोडं पांडू पैसे थांब, त्याला कसं तरी वाटेल. मग ती म्हणला थांबतोय की मग तोपर्यंत तू येऊस तर त्याची गाठबीट घेणारच आहे. पण मी गेलो, गेल्यानंतर किती वेळ तुला थांबवलं?
थांबवलं की आम्हाला कमी दोन अडीच तीन तास.
दहा वाजेपर्यंत थांबवलं. कारण की मी तिथं गेल्यानंतर कृष्णाच्या चॅनलवरती एकदम मस्त व्हिडिओ बनवलाय भांडी कुंड्याचा, नवरा बायकोचा, दारू व्यसन चांगलं नसतंय. लास्ट संदेश काय दिला ते कृष्णाच्या गमती जमती या चॅनलला आज बघा तुम्ही.
आज नाही, उद्या.
म्हणजे आज उद्या हा व्हिडिओ पडणार आहे म्हणून असे मित्रांनो आज म्हणले असं असतंय.
अच्छा,
आणि मग आता भाऊ आला की पहिलं तुम्हाला सांगतो, त्याला ही घेऊन आले, दाखव काय का ही खोकल्या खोकल्या येतो त्याला, खोकल्याचं औषध एक आणलं आणि तापावचं आणि अंगदुखीच्या गोळ्या आणल्या.
आम्हाला माहित नाही.
त्या मेडिकलवाला पण मला खणखणे झालं वाटतंय तो.
आणि ही जरा टणटणीत झालाय, ह्याला काल भेटलेल्या गोळ्या ती मी खाणार आहे आता जेवण झाल्यावर.
हो झोपताना सुद्धा मा मला जी होतंय ती त्याला होतंय. म्हणलं आता माझ्या गोळ्या मी त्याला चारू शकतोय. आणि आता प्रियंकाने काय केलंय, पांडून तुम्ही जाऊन काहीतरी बाहेर खाऊन आला, जेवाय नकोच म्हणत होता पण होय.
झोमॅटो झोमॅटो पिऊन आलोय.
मग इकडं तुम्हाला सांगतो, प्रियंका प्रियंकाने केले ताट. हो का इकडे बघा. तर हॉटेलला गेलतो, काय सुद्धा नको म्हणायचा. मी म्हणलं गप बस, तसं काय जमणार नाही. ही पार्सल भाजी आणली, शेवभाजी.
कशाची होय हे?
ही शेव टाकलं त्यात, ही शेव वेगळी हे टाकायची असते, शेव मिसळायची असते.
शेवभाजी म्हणलं कशाची वाळका यायना.
हो का, असं कधी नाही खाल्लं ना, असं असतंय. बायकोने केल्या ताट आणि दुर्गा पण आज चलती खणखण येते, वाम्या पण खणखण येतं का तिकडं, दोघांना लॉलीपॉप आणल्यात.
काय गरज होती का आणायची?
डुग्या माम
त्याच्या तासभर रडून दिला, मी दिलं नाही खायला म्हणून तुमच्याकडे आलाय निघून.
दोघं खेळत्यात, राध पण खणखण येतंय. मी पण बरं आहे मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने. बरेच जणांनी कमेंट करून विचारलं, दादा बरं आहे का, व्हॉट्सअपला काय मेसेज, दादा काळजी घ्या. खरं तुमचं प्रेम असं राहू द्या. तर आता भाऊन मी जेवतोय, आता मस्तपैकी जेवण करतो.
ते कसं टाकायचं
बाजरी भाकरी त्याला आवडतात, केल्यात प्रियंकाने.
टाका तुम्ही मग.
आणि आम्ही दोघं जेवण करून त्याला औषधी पाजून त्यापाशी मी झोपतो.
तू पण खा मग
आणि उद्याच्याला सकाळ जायचं आहे आम्हाला जिंतीला, कारण दाजी म्हणलं तुझं जरा महत्त्वाचं काम आहे, आपल्याला बोलणे करायची, तू ये. तर मी जातोय उद्याच्याला. परवा दिवशी सकाळ सकाळ प्रियंका ही ती मागं गाडीत येते, उद्या यायचं असलं तर येऊ शकतं, तसं काय नाही. तिथं जेवायचं बाबा, इथंच बाप्पा ये इकडंच,
तुमच्या मनाने. बाबू हे खातो,
आ
येतो.
हे खा, हे खातो हे.
ये इथंच जेवण करू. काय बाई जेवणं झाली दोघांची पण. आणि आता काय करतोय माहिती आहे का, जी मला गोळ्या दिली त्या डॉक्टरने हे बा इकडं, तीच ह्यातल्या ह्याला पण देतो, कारण दोघांची सेम कंडिशन आहे, फक्त दोनच देतो.
प्रियंका तिथलं ते औषध आण माझे.
ते औषध तिथली गोळ्या आणायचं मगाचं, ती बघू आपण क्लिअर आहे का. गोळ्या खातो मस्त बाई, आराम करायला होतो ह्याला बघा.
आलो लो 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 ॲक्सोलोशन पोटॅशियम कॅल्क्युलेट टॅबलेट काय लिहिलंय वाचा ना बाबा इतकी इंग्लिश. पोरं आजारी बघून मी बॅगेतून बाहेरच नाही काढली ती.
बघा हे रडती या, कारण की दोघं पण उठाना जो, कारण हे झोपल्या ती, ती म्हणते उठ उठ उठ, आणि झोपे तर तुम्हाला सांगतो राधू नाही कोणत्या तिला हाणलं. उठत्या झोपल्यात बाब्या ती आता नसत्यात उठत. तुला खेळायला तू काय रातभर खेळते, काय केलंय म्हणला तुझं कुरकुर.
पोरांना कुरकुर ते खायला घेऊन आलतो आणि पोरांची हालत बघून त्या कुरकुऱ्याने आणि आजारी पडलेली बघून ते कुरकुरे बॅगेतून बाहेर नाही काढलं.
हा येताना मरणाच खाय आणलं, तीच उडता उडाना.
म्हणलं आता अजून चाललोय जावं घेऊन, पण तसंच ठेवलं ती मीच खातो आता.
प्रियंका झोपतो आम्ही इकडं, आम्ही दोघं मस्त बाई आज झोपतो. संध्याकाळचे अकरा वाजले बघितलं. चला मित्रांनो झोपतो. गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि सकाळ उठायला थोडा उशीर झाला आणि झोपेत ताईचा सकाळ सकाळ कॉल आला. अरे बावड्या म्हणली तुम्ही कधी येणार आहे बाबा म्हणली, इथं म्हणली दाजीकडे गाडी नाही, रानात जायचंय, पातेले आणायचं, स्वयंपाकाचं बघायचंय, साडी आणायच्या, किराणा भरायचा आहे, दाजी एकटंच आहे, काय एवढं मामान भाचन हे नासून उपयोग. दाजी म्हणलं मी झोपेत हु हु करत होतो, कारण रात्री आम्हाला निवांत झोप आली बघा. रात्री गोळ्या खाऊन झोपलो होतो, बरं नव्हतं म्हणून.
चार दिवसातून आज झोपलो मी रिलॅक्स ह्याच्या गोळ्या खाऊन.
हा गोळ्या खाऊन झोपलाय आणि
ह्याला जी गोळ्या दिली त्या डॉक्टरने त्या मी खाल्ल्या. तर
दोघांना बरं वाटायला लागले. आणि सकाळ उठलो मग नऊला उठलो आणि लाईटच गेली. आता ब्लॉग हे कसं बनवायचं, खाल्ल्या घरी गेलो, पांडूकडे लाईट होती, तिकडं ऑफिसला गेलो, लाय चार्जिंग वगैरे केलं, आईची गाठ घेतली, पांडू संग बोलणं केलं. म्हणलं तिकडं सुपारीचा उद्या कार्यक्रम आहे, असं तसं करायचं आहे आपल्याला लवकर. म्हणला तुम्ही बाप्पा तू जा म्हणला पुढं, मी येतो पाठ पाठ, कारण समधीच तिथं म्हणलं तर सकाळ सकाळ आंघोळ्या आणि ह्याच्या करण्यात बारा वाजता ना आम्हाला, त्यामुळं पांडू पाठ पाठ फॅमिली घेऊन येतो. आता पुढं चालू आहे बाप्पा आणि मी, हा आणि तिथं बाकी मीनाक्षी वगैरे ते हे आहेत.
आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून निघलोय.
बारा वाजले इथं तरी नाही आता जेवण बाकी या तर ते तुला तर तिथं भरीत केलंय.
जेवण बाकी. माझं झालंय, तुझं बाकी. मी आताच नाही जेवत.
ए अरे तुझ्यासाठी बनवलंय ते.
अरे जेवलोय आता काय जेवतो? दोन चपात्या खाल्ल्या, अजून काय खातो?
ग बस उठ. हो का इकडं पपई दिली ती बळच त्याला हे केलंय. ती दूध मसाला घे इकडं.
नाही मला काय सोमा, अजून आजारी पाडशील मला तू काहीतरी खाऊ.
चल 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 ती घे की वाट्या घे की खाली.
इतकं असतं होय.
हो का इकडं मुगाची आमटी केली, चपाती केली, पापड आहे, मसाला भात आहे, इकडं भरीत केलंय, शेव आहे, इकडं दूध मसाला केलाय, काजू बदाम आहे. त्याला मग धरणं जेव जेव बस बस थोडं खा केला. आता आंघोळ्या वगैरे केल्या, आता जेवतो आम्ही आणि आमच्या पद्धतीने.
तुला खायचं का बरं ते? चला.
फायनल दाजी संघ बोलणं वगैरे झालं. प्रियंका जाऊ का ग उद्याच्याला सकाळ सकाळ पांडू बरोबर काय ती लवकर उरक लवकर उरक सकाळ. मी राधूच्या मिसला सांगतो उद्या सुपारी तिला सोडा. भाऊ काय होतंय काय म्हणतात, नाहीतर भाऊ काय ॲडजस्ट करू. पोरांना हे ते घेऊन उद्याच्याला सकाळी मी पुढं मुक्कामाला चाललो. काय करू लागतो हा क फोन करतो.
फोन करा फसला.
चला इकडं बाप्पा आपण तयार आहे, बाप्पा मी निघालोय आता. बराच वेळ झाला, इथंच आम्हाला वाजलेत एक दीड वाजले. हा दीड वाजले. चला फायनली मित्रांनो डिक्स पुलावर आलोय आम्ही. भरपूर पाणी. दाजीचा कॉल आलता, कुठं आलाय? आलोय म्हणलं जवळ, नका टेन्शन घेऊ. तर चला बसतोय जिंतीमध्ये. जाता जाता मित्रांनो ह्या आहे आमच्या सुटीची शाळा. तर इथं पाचवी ते दहावी आणि दहावी ते बारावीपर्यंत शाळा आहे बघा अशी. तर आता शाळा भरली, समजे विद्यार्थी चालल्यात. आणि आता मी ताईला कॉल केलता, तर मी गेटवर आलोय. दवणे सरांना कॉल केलता. आता सुटी येते बघा बाहेर, सरांनी सांगितलंय. आता बघू आपण सुटी कुठे येते, तिला घेऊन जायचंय बघा. बाप्पा इकडे थांबलाय. शिटी आला बघा शाळेतनं, नवरी बाय आली, नवरी बाय आली. हा कोण म्हणायचं ग तुझी सुपारी येईन काय? काय सांगितलं सरांना?
काय नाही म्हणलं, मामा यायचं तर जायचं घरी.
मामा येतात जायचंय घरी. मग काय म्हणलं?
काय नाही जा म्हणलं.
जा म्हणलं का? चला मग आता.
चला.
कधी सुटती शाळा तुझी?
होय, साडेचारला.
हा सकाळी भरती दहा वाजता का?
दहा वाजता. हा.
आम्ही किती वेळ झालं बसलो इथं, शाळाच गवत नव्हती.
होय.
हो की इकडे उसात पळायत होता. ही म्हणायचं इथंच ह्या दोन नंबर कटाला. मी म्हणलं इकडं नाही, ती मला ती पत्र्याची शेड ती कॉलेज दिसतंय. अरे म्हणलं ही ही नाही म्हणलं शक्यच नाही असल्या बारक्या पोरात. काय चला मग आता बस.
हा. चला मामा.
हा ए चल.
मी येत नाही, माझं इथं मन लागलं. मी आता ऍडमिशन ऍडमिशन घेणार.
बर चालतंय.
चला मस्त शाळा आहे तुझी लोक, समजा भारी वाटते ना बघ की आता समजा
चला. ते शिंदे सर आहेत तिकडे.
का पुरे असं चालतं ते काय झालं?
सजा झालेत. हात कर बळच कोणाला.
अहो सर होतं की अहो शिंदे सर मामाच आहेत ते पण.
होय का?
हा
बर बर. त्यांना सांगितले सुपारीला या हे.
समजा झाली काय?
हा सांगितले फक्त.
हा.
आ नाही ते ग्राउंड वर खेळायला आले.
समजा झाली काय?
असे कसे ओ झाले ते बोल्याचे सांगणे. कस काय शिट्या
आ
काय
चालवलं ना तुला आज मजा आली का नाही?
आ
हा मस्तच मस्तच चालवलंय ते. फायनली आता जिंतीमध्ये पोचलेलो आहे. इथं कसं आमचं आगमन होतंय, शिव्यानी होतंय का कसं कामाने होतंय काय माहित. म्हणाल ए बाय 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 बाय, काय केलं तो पायाला, काय उद्या केला लका?
काय मोड आपला हिचा
एक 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 काहीतरी उद्याकच आहे.
हा जरा खायला सगळे चला इथंच घ्या
हो घे खायला घ्या चला ती. ए काय झालं धडका द्यायला मला?
जरा
चला इथं खायला आणलंय पोरांसाठी, समजायला एक एक कुर्त. कार्तिक कधी आलेली तो?
मी लय दिवस झाला आले.
जर करतो
लय दिवस झाले ती आलेली. दाजीने त्याला आंबे झाड किती आणल्यात लावायचे ते बघितलं का?
तर काय
इकडं कोण आहे?
मग बरं आहे का पेशंट?
बरं आहे पेशंट एका दिवसाच तशी लय तंदुरुस्त मी आहे, पण कधी कधी काय होतं विटामिन पावर जाते, टेन्शन आलं मला.
बरं आहे का?
विटॅमिन.
अशी सुपारी धरली पावर येते.
होय
बरं आहे का जावई बा?
हा हा बरं आहे बरं आहे. नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
हा काय चाकू मग
मी राहिले की
दिदे दी ताई.
चाकूच कुठं आलं या?
जर सुटे
दिदे दी ताई दिदे.
हे घ्या खायले
घ्या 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 सगळ्यांना घ्या.
गुडाय
खायला आणलं, सगळ्याला आणलं खायला.
गुडा घे चल
आम्हाला
नाही.
घे ती कुरकुर घे.
आम्हाला म्हाताऱ्या लोकांना काय नाही का?
जिंतीत आगमन झालंय आता शिक आमचं. दाजी कुठं आहेत ग?
सगळ्याला खायला आणलं.
गावात.
हा, ते बी आणलं.
बर काय उचलायचं, काय करायचं, पाणी तापवायचं, काय काय करायचं?
चल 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 मांडा, चल मांडा.
रुद्र कुठे आहे? गावात.
ते तुला
ती मला मी तिथनं आणली तिला गोड बोलून.
निघूनच गेली.
पण तिला काय करायचं चुलीचं आणि ह्याचं
तुझं काय चालू आहे?
माझं काय, माझं बरं आहे,
आ
लका फोन टाकून.
माझं बरं आहे.
तुझं कधी वाजवायचं?
माझं आताच नाही, बारावी झाल्यावर.
एखाद वर्ष लग्नात मंत्र स्वतःच म्हणायला सुरुवात करायची ते.
बारावी झाले बाबा. ही सुटीची सखी चुलत बहीण, बारक्या दिराची पोरगी.
वय बाबा म्हणतोय लग्नात
हा
दिदे हा दिदे,
मंत्र स्वतःच म्हणायला चालू करायची.
मीच बामण होणार आहे.
आम्ही दोघींनी काहीतरी केलंय दिदे. अहो आम्ही दोघींनी काहीतरी केलंय दिदे.
मंत्र पाठ करतो.
दी ताई, आम्ही दोघींनी स्पेशल काहीतरी केलं.
हा काय केलं या?
आम्ही नाही सांगत.
काय केलंय? लय मोठा उद्योग आहे. पाय मुरपून दोघींनी केलंय कामन, पाय मुरपून घेतलाय.
पाय मुरगळून घेतलाय.
वहिनी बरी का तब्येत? कामावर झोपलाय काय तुम्ही? काही तर आम्ही दिसलो म्हणून काहीतरी करायला लागलाय.
काम काय
हा
आम्ही दिसलो तसं काय नाही ना.
नाही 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 नाही.
जीवांच्या खालच्या मुंग्या काढल्या.
अरे तो व्हिडिओ चालू केलाय तेवढं तिने ती बाटली ती धरलंय ती.
हा, चल चल.
आता सुरू केलंय काम व्हिडिओ मुळे.
होय का?
हाणता का?
बघा बरं घरात जाऊन.
अहो, कुरकुरा कशाला आणलं खायला?
का काय नाही
काहीच नव्हतं आणायचं. काहीतरी पाण्यात कुरकुरे घेऊन आलो.
बरं द्या पाणी द्या आम्हाला प्यायला.
बपडा फोडून द्या, बपडा फोडून द्या.
हम्म.